इंस्टाग्रामवरून आज मस्त एक ऑर्डर आली होती. त्याच्यामध्ये झुणका, भेंडीची भाजी, कालवण आणि कालवण किंवा आमटी म्हणतो आपण, भात, 4 चपाती आणि 2 भाकरी त्यांनी सांगितल्या होता. तसेच त्यांनी बटाटा भजीसुद्धा सांगितली होती, पण खूप टाईम व्हायला लागला, त्याच्यामुळं ऐन वेळेला मी ती कॅन्सल केली. तर त्यासुद्धा ठीक आहे बोलल्या. ही ऑर्डर देणारे खरं तर आहेत कोल्हापूरचे, पण गेले 2-3 दिवस झालं ते पुण्यामध्ये एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्याच्यामुळे हॉस्पिटलचं किंवा बाहेरचं खाऊन कंटाळे होते, त्यांना घरचं पाहिजे होतं. मग त्यांनी मला इंस्टाग्रामवरूनच संपर्क केला आणि तिथून आमची ह्या ऑर्डरची प्रोसेस चालू झाली. खरं तर त्यांनी आदल्या दिवशीच सांगितलं होतं, पण न्यायला ते येणार की आमच्याकडून कोणी जायचं आहे की ऑनलाईन डिलिव्हरी द्यायची आहे हे आमचं फिक्स नव्हतं. दुसऱ्या दिवशी 10 वाजता फिक्स झालं. मग आम्ही पोर्टर करून त्यांना ऑर्डर दिली. पहिल्यांदा तर त्यांना ज्या ज्या भाज्या पाहिजे होत्या त्या कारभाऱ्यांना मी आणायला सांगितल्या. आपले रेग्युलरचे टिफिनसुद्धा होते. मग मस्त कणिक वगैरे मळून घेतली होती. नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. Long व्हिडिओमध्ये मी आपल्या चॅनेलची आणि माझी ओळख करून देत असते, ती राहू नये म्हणून मध्येच त्याला ॲडजस्ट केलं. तर मी आज नाही का टिफिनसाठी बटाट्याच्या काचऱ्या बनवायचं ठरवलं होतं, कारण आता एकादशी पुन्हा सॅटर्डे संडे आला, मग बटाट्याला आधीच मोड आले होते आणि परत मग सोमवारपर्यंत त्याची झाडं होऊ नये यासाठी आज म्हटलं बटाट्याच्या काचऱ्या करून टाकूया. तर 5 बटाटे घेतले, एक टिफिनमध्येच कॅन्सल झाला. तर 5 बटाट्याच्या छान अशा सालं काढून स्लाईस केल्या. बिना सालं काढता केलं तरीसुद्धा चालतंय. बटाट्याचे स्लाईस करायला मी आता एक्सपर्ट झाले, त्याच्यामुळं मला चाकून मस्त स्लाईस करता येतात. तुम्हाला येत नसतील तर स्लायसर घेतलं किंवा आपण चिप्स करतो ते घेतलं ना तरीसुद्धा चालतंय, पण ते कसं लगेच शिजतात आणि चुरा होऊन जातो, त्याच्यामुळं ह्या थोड्या थोड्या जाड राहिलेल्या बऱ्या, त्याच्यामुळं हातानेच चाकूनीच करून घ्यायच्या. चला मग पटकन बटाट्याच्या काचऱ्या करायला घेऊया. तर कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता, थोडीशी मोहरी घातली तरीसुद्धा चालतंय. नंतर आपण ज्या बटाट्याच्या स्लाईस करून घेतल्या होत्या त्या घालायच्या आणि छान परतून घ्यायचं. नंतर लगेचच गरजेनुसार मीठ घालायचं, आपला घरगुती मसाला घालायचा, कोल्हापुरी मसाला, घाटी मसाला, काळा मसाला किंवा मालवणी मसाला, आपले घरगुती मसाले असतात ना ते घालायचे, त्यानं चव येते ना ती वेगळीच असते. नसेल घरगुती मसाला तर मिरची पावडर आणि गरम मसाला घालायचा. मी इथं आपला घाटी मसाला, हळद आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे, सोबत मीठसुद्धा घातलेलं आहे. छान हलवून घ्यायचं. कधी कधी व्यवस्थित न हलवल्यामुळं वरच्या साईडला ज्या स्लाइसवरती मिरची पावडर जास्त पडलेली आहे तो एवढा तिखट लागतो मध्येच की काही विचारू नका. त्यामुळे हलवून व्यवस्थित घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि छान शिजू द्यायचं. इकडे मी वरणासाठी डाळ शिजवून घेतली होती आधीच. बटाट्याच्या काचऱ्या शिजतायत तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. पळीने डाळ छान घोटून घेतली. गरज असेल तर थोडंफार पाणी घातलं तरीसुद्धा चालतंय. आता गॅसवरती एक मी पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घातलं, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, मिरची, लसूण आणि कढीपत्ता घातला आणि त्याच्यामध्येच थोडीशी हळद आणि मीठ घालून परतून घेतलं. फोडणीमध्ये थोडंसं हिंग घातलं तरीसुद्धा चालतंय. माझ्याकडचं हिंग संपलं होतं आणि सामान भरताना माझ्या लक्षातच नाही घ्यायचं.
तर हळद मीठ घालून छान परतून घेतलं, घोटलेली डाळ याच्यामध्ये घातली आणि नंतर कुकर थोडासा विसळून थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं आणि छान उकळी आणायला ठेवून दिलं. बटाट्याच्या काचऱ्या मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर मग खाली त्या लागू शकतात आणि वरच्या कच्च्या राहू शकतात असं होतं. त्याच्यामुळं मध्ये मध्ये हलवत राहायचं, झाकण ठेवत राहायचं आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. मस्त अशी बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत. मागच्या वेळेला मी शॉर्ट बनवला होता की मी काय काय बनवलं जेवायला आणि फक्त डब्बे भरताना दाखवलं. त्याच्यामध्ये मी बटाट्याच्या काचऱ्या बनवल्या होत्या. तर बऱ्याच लोक बोलत होते की बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवल्या सांगा, म्हणून या व्हिडिओमध्ये मी दाखवल्या. इकडे वरणाला सुद्धा छान उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये सुद्धा कोथिंबीर घातली आणि मस्त कोथिंबीर घातल्यानंतर अजून 4-5 मिनटं उकळी आणू दिली. बघू शकता वरण तयार आहे. वरणावरती झाकण ठेवून ते बाजूला काढून घेतलं. नंतर बटाट्याच्या काचऱ्याची कढईसुद्धा बाजूला काढून घेतली. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर मी इथं नाही का जे वांगा आणि दोडका आणला होता त्याचं कालवण म्हणजे आमटी बनवणार होते. तर ते चिरायला घेतलं, तेवढ्यात आपली टिफिनला जी मुलगी घरी जेवण करते ती आली, त्याच्यामुळे ते बाजूला ठेवून चपात्या करून घेतल्या. आणि याच कुकरमध्ये मी कालवण करणार आहे ज्याच्यामध्ये डाळ शिजवली. तर इथं बघू शकता मस्त अशा 7 चपात्या आधी करून घेतल्या, पिल्लूसाठी 1, तिच्यासाठी 2 आणि टिफिनसाठी 4. नंतर इकडे भातसुद्धा ठेवला. भात शिजतोय तोपर्यंत आपण कालवणाचा दोडका वगैरे चिरून घेऊया. तर मी इथं एक दोडका घेतलेला आहे, वांगी छान धुवून घेतली, दोडकासुद्धा धुवून घेतलेला आहे. दोडक्याचा शेंडा आणि बुडका छान कट करून घ्यायचा आणि मी दोडक्याच्या साली काढत नाही बरं का, फक्त शिरा अशा मोडून घेते. आमच्याकडे तर या शिरा आहेत ना खाली ज्या चॉपिंग बोर्डवर आहेत त्यासुद्धा कालवणात घातल्या जातात, पण म्हटलं आता आपल्याला बाहेर द्यायचं आहे त्याच्यामुळं त्या नको घालायला. आणि दोडकासुद्धा असा थोडा मोठा मोठा चिरून घेतला, म्हणजे वांग्यासोबत शिजेल या पद्धतीनं, त्याचं पाणी होणार नाही असा. <laughs> समजलं ना तुम्हाला? बास झालं. असो, दोडका छान चिरून घेतला मी. नंतर वांगं चिरायला घेतलं आणि पहिलंच वांगं किडकं लागलं, म्हटलं असू दे, म्हणजे सगळीच वांगी काही चांगली असतात असं वगैरे नाही. तर बघू शकता पहिलंच वांगं थोडंसं किडलेलं निघालं, तर मी ते किडलेलं आहे ते टाकून दिलं आणि बाकीचं चांगलं आहे ते घेतलं. आणि बाकीची वांगी काही चिरताना दाखवली नाही. आणि वांग्याची फक्त देठं काढलेली आहे, त्याचे ते काचोळी म्हणतात ना ते नाही काढलेलं, तर ते तसंच आपलं चिरून घेतलं मी. 4-4 म्हणजे एका वांग्याच्या 8 फोडी करून घेतल्या. ह्या शिरा ज्या आहेत त्यासुद्धा बाजूला काढून घेतल्या. दोडका आणि वांगं मी आधीच धुवून घेतलं होतं, पण ते वांगं नाही का काळं पडतं, त्याच्यामुळं ते पुन्हा एकदा मी धुवून घेतलं. एक छोटासा टोमॅटो आणि अर्धा कांदासुद्धा मी त्याच्यामध्ये घालायला चिरून घेतला. भेंडीची भाजीसुद्धा बनवायची होती, त्याच्यामुळे भेंडी तिकडे छान धुवून नितळायला ठेवली होती. चला तर आता मस्त कालवण किंवा आमटी तयार करायला घेऊया. तर मी डाळीला जो कुकर वापरला होता तोच मी इथं वापरलेला आहे. कुकर छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घातलं, नंतर जिरं घातलं आणि कांदा घालून कढीपत्ता घातला, छान परतून घेतला. नंतर टोमॅटोसुद्धा घातलं, टोमॅटोसुद्धा चांगलं 2-3 मिनटं परतून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये वांगं आणि दोडका चिरून घातला, चिरून धुवून घातला. नंतर 2-3 मिनटं ते सुद्धा परतून घेतलं. नंतर याच्यामध्ये आपण मसाले घालूया.
तर इथं मी आपला घाटी मसाला किंवा कोल्हापुरी मसाला म्हणतो तो घातलेला आहे. नंतर हळद घातली, मीठ घातलं, थोडासा गरम मसालासुद्धा घातला आणि तुरीची डाळसुद्धा घातली घट्टपणा येण्यासाठी. जर या डाळीने सुद्धा घट्टपणा आला नाही तर शिट्ट्या झाल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकतो. तर बघू शकता 3 ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे, म्हणजे आमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी सुद्धा मी कालवण बनवलं होतं त्याच्यामुळं. तर झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कालवण शिजतंय तोपर्यंत आपण भेंडीच्या भाजीची तयारी करूया. आणि भेंडी चिरायला खूप वेळ लागला कारण कारभाऱ्यांनी खूप छोट्या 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 भेंड्या आणल्या होत्या. असो, भेंडीचे देठ आणि शेंडा थोडं थोडं कापून घेतलं आणि भेंड्या छान चिरून घेतल्या बारीक बारीक, म्हणजे शिजतील सुद्धा लवकर. तर बघू शकता मस्त अशा भेंड्या चिरून घेतल्या. 4 लोकांना ही भेंडीची भाजी पुरेल का जरा शंकाच होती, म्हणून बटाटा घालायचं ठरवलं आणि म्हटलं नको राहू दे, कांदा घालूया त्यापेक्षा. मग कांदा आणि मिरची घालून मी ही भेंडीची भाजी बनवली होती. तर मी इथं झुणक्यासाठी आणि भेंडीच्या भाजीसाठी एवढे कांदे घेतलेले आहेत. तर कांदे छान पहिल्यांदा कट करून घेतले एकदम बारीक आणि पहिल्यांदा मी भेंडीच्या भाजीसाठी कांदा चिरून घेतला. तर एवढा कांदा मी चिरलेला आहे. आता भेंडीची भाजी तयार करून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं घातलं, 3 मिरच्या घातल्या बारीक बारीक चिरलेल्या, नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला, छान परतून घेतलं, कांदा चांगला भाजून घेतला. लसूण सोलून ठेवला होता पण घालायचं लक्षात नाही, तो मागणं घातला मग आणि छान परतून घेतलं. इकडे आपलं कालवणसुद्धा तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर घातली आणि जास्त का पातळ झालं नव्हतं आणि आमच्याकडच्या लोकांना पातळच आवडतं मला माहिती आहे, त्याच्यामुळं म्हटलं शेंगदाण्याचं कूट नको घालायला. कालवण तयार आहे. इकडे कांदासुद्धा चांगला भाजून झाला आहे, मीठ घातलं आणि याच्यामध्ये घातली भेंडी. भेंडीसुद्धा 2 मिनटं चांगली परतून घेतली. आता भेंडीला ह्या तारा सुटतायत म्हणून काही बोलू नका, नंतर भाजी बघितली ना तुम्ही तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही बरं का. तर मिरची मी कमी टाकली होती त्याच्यामुळं थोडीशी मिरची पावडर आणि थोडीशी हळदसुद्धा घातली. बरेच लोक हळद घालत नाहीत भेंडीमध्ये, पण भारी कलर येतो हा भेंडीला घालायची हळद. झाकण ठेवत वाफवत वाफवत छान भेंडीची भाजी तयार करून घेतली मी. तर बघू शकता ज्या मगाशी तारा दिसत होत्या त्या आता कमी झालेल्या आहेत, तरीसुद्धा मी अजून झाकण ठेवत हे केलं. इथे शेंगदाणे भाजायला घेतले आणि मोबाईल स्विच ऑफ झाला का त्याचं चार्जिंगच संपलं. मग डायरेक्ट झुणका झाल्यानंतर तो मी तुम्हाला दाखवला आहे, पण याची रेसिपीसुद्धा मी बनवून नक्की अपलोड करेल. इकडे मी ऑर्डरच्या चपात्या करून घेतल्या होत्या, 2 भाकरीसुद्धा छान अशा करून घेतल्या आणि आपलं सगळं जेवण रेडी आहे. तुम्ही बघू शकता हा मस्त झुणका, हा झुणका नाही का म्हाद्या आणि झुणका या दोन्ही टाईपचा आहे, म्हणजे याच्यामध्ये बेसन आणि शेंगदाण्याचं कूट दोन्ही वापरलेलं आहे. मोबाईलमुळे झुणका आणि भाकरीची रेसिपी दाखवता आली नाही त्याबद्दल माफी असावी. भाकरीचे बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या झुणक्याचा सुद्धा व्हिडिओ आहे पण फार पूर्वी अपलोड केलेला आहे.
तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे जाऊन बघू शकता किंवा नंतर येईलच म्हणा व्हिडिओ. तर इथं आपलं सगळं जेवण तयार आहे. माझ्याकडे असे ब्लॅक ऑनलाईन डिलिव्हरीसाठी डबे आहेत, ते छान भरून दिले. 2 डब्यामध्ये भात, 2 डब्यामध्ये आमटी, एका डब्यामध्ये भेंडी आणि एका डब्यामध्ये झुणका. चपाती आणि भाकरी मी पेपरमध्ये घातलं, कारण फॉईल पेपर माझ्याकडे नाही आणि डबे संपले होते, त्याच्यामुळे पेपरमध्ये घालून ते धाग्यानं बांधून छान दिलं. पोर्टर बुक करून ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोच केली. त्यांनासुद्धा जेवण खूप आवडलं असं त्यांनी मला फोन करून सांगितलं. मेसेज केला नाही <laughs> नाहीतर मी लावला असता तिथं स्क्रीनशॉट वगैरे. असो, तर ऑर्डरचे आणि टिफिनचे रेट वेगळे आहेत, त्याच्यामुळं मी ह्या ऑर्डरचे म्हणजे डिलिव्हरी चार्जेससहित 670 रुपये घेतले. डिलिव्हरी चार्जेस 121 रुपये होते. तर 670 रुपये कमी झाले जास्त झाले की बरोबर आहेत, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.